देवी शिवतनयवरिष्ठं.
Parbhani जिल्ह्यातील एका आगळ्यावेगळ्या लग्नाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे. नवरी पूर्वा आणि नवरदेव अनिल यांच्या लग्नाच्या मंगलाष्टका चक्क डम्पिंग यार्डमध्ये घुमल्या. या डम्पिंग यार्डमधील लग्नाचे सर्वांनाच कुतूहल आहे. नेमका या लग्नाचा हा काय प्रकार आहे असे प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित झालेत. चला तर तुमच्या मनातील या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. डम्पिंग ग्राउंड म्हणजे कचरा, अस्वच्छता, दुर्गंध असा प्रत्येकाचा समज असतो. मात्र मानवत शहरात नगर परिषदेने उभारलेले डम्पिंग यार्ड यासाठी अपवाद ठरले. स्वच्छता, काटेकोर नियोजन यामुळे हा प्रकल्प नावारूपास आला खरा. मंगळवारी या प्रकल्पात एका आगळावेगळा पर्यावरणपूरक विवाह सोहळा पार पडला. शहराच्या जवळच सात एकर जागेत घनकचरा प्रकल्प आहे. या प्रकल्पात कचऱ्यावर प्रक्रिया करून कंपोस्ट खताची व पेव्हर ब्लॉकची निर्मिती केली जाते. शहरातील बाळासाहेब सत्वधरे यांची कन्या पूर्वा हिचा विवाह मानवत येथील अनिलशी सहा जुलै रोजी करण्याचा योजला होता. लग्नातील जेवणावळ, वऱ्हाडी मंडळीच्या लगबगीने हा संपूर्ण परिसर फुलून गेला होता. या विवाह सोहळ्यात नगर परिषदेने उपस्थित वऱ्हाड्यांना कंपोस्ट खताचे व वृक्षांचे वाटप केले. यामुळे हा विवाह सोहळा अजूनच लक्षवेधी ठरला. प्रशासनाचा हा उपक्रम राज्यातील अन्य नगर परिषदांसाठी मार्गदर्शक ठरावा असाच आहे.